किती तपत असं वाटतं, किती पाऊस येईल.
हा, पाऊस आणि परत ते ताऱ्या सुटा ना. इकडं कोणी फार्म भरती नाही.
पाटाला पाणीच नाही ना.
पाटाला पाणी आहे, पण मग इकडं कोणी फार्म भरती नाही लोकांनी.
हा,
सातबारी केली गंगतच आहे पण. आणि अरे इकडून तिकडून निघायला आले का भाव कमी राहतो. तो तो करायचा.
सोयाबीन मग चांगले आल्या, पण पाणी नाही आहे ना आता.
हा हा, नाही ना, पाणी नाही.
हम्म.
प्युअरच आले ना ते.
पण आपल्याकडे इकडं असा म्हणावा असा पाऊस कुठं झालाय ना अजून?
नाही ना, अजून पोटभर पाऊसच नाही.
पाऊसच नाही बाई, काही नाही.
हा.
आता पाणी द्यावा तर वरला पाणी नाही.
हम्म.
चार बोट ओलीवरच
नुसती जिम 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 आहे का नाही?
हा, मग जिम जिम बी आज 15 दिवसापासून ती बी नाही आहे. काय आता असं साहेबीन काय ना हे पाय किती रानं बेगडली.
हा ना.
शोचं झाड आहे.
जिम जिम पावसावर चालू आहे सगळं.
सोयाबीन मग जोरात आहे. पण पाणी नाही ना बाई, पाणी
हा ना.
हा ना, माल टाकेले, माल बिल टाकला, पण मग आता पाणी नाही ना त्याला.
पाहिजे. हा, मग माल टाकलं पण त्याला पण पाणी.
माल टाकेले, सोयाबीन भारी आहे, फुलं आले, औषध मारलं.
आणि जिकडं तिकडं पार गावाचे गाव वाहून गेले, इकडं पाण्याचा पत्ता नाही.
मग काय फुलं लागली सोयाबीन.
म्हणजे जिथं पडायचं तिथं पडत नाही आणि जिथं पडतो तिथं पाऊस लागत तिथं पाऊस नाही.
हा,
आता इथं
म्हणजे बिहार फिहार तिकडं पार गावाचे गाव वाहून गेले.
हा
आणि इकडं पाऊस नाही.
हा ना. आता खरंच सोयाबीन हे लय छान आहे, सोयाबीन आला पण खरंच पाऊस पाहत आहे ना.
हा, सोयाबीन भारी आहे, पण आता पाऊस पाहिजेत ना बाई, असं जिमजिम
हम्म. हम्म.
ते काय की फुलं लागायला लागली, पण
काय.
हम्म.
पाणी पाणी वाचून.
पाणी नाही ना, फुलं या पाय किती लागले दाट. पाऊस असा रपा रपा.
आता मेन सीझन आहे पाण्याचा आहे ना.
मग
हा ना, लागलं तर शेंग भरपूर लागायची.
हा,
आणि ते नेमकं इकडून तिकडून तोडतोड करा आणि नेमकं सोंगायचं आम्हाला, मग पाऊस येतो.
दारा ऊस पण चांगला आलाय आहे ना यावेळेस.
हा,
यावेळेस पण सगळ्यांचेच पिकवले चांगले आहे ना.
हा, ऊस चांगले, ऊस चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, पण पाऊस पाहिजेत ना बाई.
हा ना, पण किती छान पिकं दिसतात सगळीकडची. आता फक्त पाऊस पाहायचा आहे ना.
हम्म.
ढग मस्त येत्या पण
पाऊसच नाही.
हे काय पाऊस येतो म्हणजे पण अंगठा दाखवून जातो.
हा ग, मगाशी किती आभाळ आलं, दाखवला अंगठा त्यांना, गेलो भाऊ.
एवढ्या पाच हे चिमणीचे अंडे, किती अंडे ग हे बापरे.
चार. चार.
हा, लाल अंडे असते चिमणीचे.
हा.
हात लावला का ती घेत नाही ना अंडे.
हा.
आज काय माहिती आहे.
ऊसामध्ये, छोट्या ऊसामध्ये हे चिमणीने अंडे घातलेले. या पद्धतीने चिमणीचे असे अंडे असतात.
दादा ही भाजी कधी टाकली होती हो?
भाजीवर पाय नको देऊ बाबा चाल.
त्या झिमझिम पावसात किती छान आली ना मेथीची भाजी.
आता टाकली होती पण जळणी पण राहिली ती उन्हाना.
आता हे उन्हानं जळणी पडत अगं.
हा ना, उन्हाचं लय आहे भयानक.
ऊन लई आहे, पाऊस नाही,
हां,
कोरडी मेथी करायची आज.
जळणी पडली.
नाही तर एवढ्या याच्यात किती मेथी निघाली असती.
हा
पाऊस एवढ्या 8 दिवसात झालाच पाहिजे आहे ना.
बाई अशी कवळी भाजी घेऊ का ग एवढी?
हा घे ना, कवळी भाजी छान लागते, जास्त कवळी नाही.
ती गवत घरी गेला
दादा ऊसा पण किती छान आलेला आहे ना.
हा
लागन आहे का हे खोडवा?
लागन आहे, लागन.
म्हणजे पहिल्यांदी लावत्या त्याला काय म्हणत्या?
हा लागन, नंतर खोडवा दुसऱ्या
लागण.
ऊसाचं पीक किती वेळेस घेता येते म्हणत्या?
तीन वेळा
तीन वेळा.
म्हणजे काय काय?
लागण, खोडवा आणि तिरी.
हा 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 का?
हा, आणि शेप जर असली तर चवरी घेता येते चार वखत.
हा का?
हा,
पण खत बीत लय टाकावं लागत असेल त्याला.
शेप म्हणजे खत, खुरपणी, हे ते झालं.
जमीन अशी काळी भोर माती आहे ना, कोणतं पीक लय छान येतं, फक्त पाणी मेहनत पाहिजे आहे ना.
हा, मग काय तर मग काळी भर जमीन आहे पण मग
काळीवर जमीन आहे पण आता काय करते बाई, तू
बोल ना. हा
हा मग
मध्ये मध्ये नको नको तिकडून जायचं का?
ताज्या मेथीचा वास किती छान येतो ना,
जागा आहे, चाल ना मग.
हम्म हम्म.
आहे ना. औषध नाही काही नाही, फक्त बी टाकलं ना. पावसाच्या पाण्यात आलेली भाजी आहे, किती छान वास येतो.
चल बाई, कोणी कोण जायचं चल.
ह्या बघा अशा ऊस दारी मेथी अशी ऊसाच्या कडाला टाकली ना,
हा.
मस्त आली आहे ना मेथी पण. पावसाळ्यात पण दारा कोणते पिकं येते आहे ना.
पण ते याला जळणी पण राहिली ना, पाऊस नाही.
हा हा ना, पाऊस काय नाही ते हीच किती मेथी नाही पण दादा अशीच मेथी विकायला नेली ना, अशाच मेथीला भाव आहे पण.
हा एवढी कवळी कुठे मेथी कधी ती उपटली ते दोन जोड्या नाही व्हायला एवढी.
हा का?
मग त्याला जाते का?
हा ये बाई, इथं किती छान कोथिंबीर आलेली आहे.
हा
हे ना कोथिंबीरचं एकच झाड आहे पण किती पाला आहे तिला.
आणि मग त्या चल
हे
उडू नको का
बघा ही ऊसाची शेती आणि सोयाबीनीचा.
ते दोन पालख्या थांबल्या होत्या, त्यांनी बटाटा केलं होतं एका पालखीने आणि एका पालखीने साबुदाणा केला होता.
पावसाळ्यामध्ये शेत आहे किती छान दिसतं दारा,
त्यांनी पण
हा,
है ना.
चिमणीचं घाट करायचं.
हे हे दोडक्याची वेल, यालाच दोडके यायला लागले, कितकं येतील किती.
कडानाच गेलो असं आता चिखलाने पाय भरले खाय का पाणी तिथं पाय जाय.
या काय इकडं मस्काडा नाही ना. हे दोडक्याची वेल.
ते सुद्धा चांगलं आहे ते आता.
पण काही लावलं ते येतं ना.
आता भाजी घ्यायची का बसली?
आई भाजी वास होईन का घ्यायची का अजून?
हा बाद झाली चल.
हे आई
हे दोन चार मकाचे ठोंब घ्या उपटून गावडीला त्या.
मका का गाईला का? <laughs>
अहो ते मकाचे ठोंब घ्या ना दोन.
आईला सांग ना, चिखलाची गोळी मारते.
तिने मला पहिलं मारलं पाहिजे.
हा जाय तू, आम्ही येतो या भेंडीतून असं.
आल्या त्या प्याल्या बरोबरीवर आल्या नाही असं वेगळं.
हा हा ना.
गप. माझ्या कसं आहे बघ.
नाही नाही,
माहिती दगड आहे म्हणतो मोठे मोठे.
ही मका कवदारा ही ना भेंडी किती छान आली आहे ना.
हा हा,
आता ही भेंडी कधी काढायला येईन काय नाही.
आता येईल ना पितर पाट्यामध्ये फुलं लागली तिला.
हा गवत काढलं वाटतं ना त्याच्यातलं. फुलं पण पानं पण ते भेंडीची किती छान आहे, कीड नाही काय नाही काय नाही आहे का ना.
हा, औषध मारलं होतं,
हम्म.
चला भाऊ.
दोन पाणी झाले.
हम्म. धणे टाकले का?
हा,
हम्म.
ती मिरची टाकली.
दारा पण या शेतीत पहिल्यापासून तुम्ही शेती शेती काम काम ते आता गुडघे दुखायला लागले आहे ना?
हा पाय दुखत बाई, मला मांडी घालता येत नाही, संडासला बसता येत नाही, एका पायावर बसावं उठलं तर अशी चमक निघते, उठता येत नाही, काय तरी आता.
नाही ना? हां. हम्म. नाही तर पहिल्या सकाळपासूनच सकाळी 8 वाजले का तुम्ही आहेच शेतात, आणि परत संध्याकाळी.
हा, आज काय ते पहाटपासूनच शेणखूर करायचा, परत
हा हा.
थांब बाई, मला जाऊ दे इकडे, गरम व्हायला लागलं.
7 नाही वाजले का फाट्या करायचे.
हम्म. पहिले आवतं फाटे तेव्हा तर काय ट्रॅक्टर नव्हते आहे का नाही?
हा ना, नाही ना, बैल बैलाच्या याच्यावर.
बैलांनी सगळी शेती ना.
हा,
आता एवढा प्लाट इथून तिरून बैलांनी शेती म्हणलं काय जोक आहे का?
मग
मग
16 एकर एवढं बी दोन बैलावरच करायचं, नांगरायचं बी न पेरायचं बी, आळ्या घालायच्या आणि कांद्याचं उपटायचं, कोणी सोबत नाही.
हा हा हा. मग किती आहे दादा सगळी शेती आपली?
ही सगळी पहिली एकत्रित 16 एकर होती, 15 एकर 32 गुंठे.
हा का? हा का? मग त्याच्यात किती वाटे आहे?
मग आता 4 3.75 4, 4-4 एकर आली.
हम्म. पण जमीन लय भारी आहे ना, दगड बिन एक दगड नाही ते सापडायचं चुकून पण.
हा नाही.
या काही नाही सापडत.
हम्म. हायवेच्या कडाला आहे ना.
हा,
हम्म.
लय वाटलं. आता नाही दगड मारला एकदा मला.
ह्या बाई
आता आता
सगळं नको माग.
कुंदव्याची भाजी. तर याला कोणती भाजी म्हणते हो?
आता मी आता रडायला
15.
हा का? किती आलेला आहे पण तो पण आहे
हा,
लई येतो.
ना.
मग ते कोपरगाव गेलं की.
मग आता इथून तिथून सगळं आहे.
भाजीला छान लागते हो ही खायला आहे ना.
हा,
काढ ना मग.
निम्मे याच्या निम्म्या भेंडीतलं गवत नाही काढलं का दारा?
हे एवढी काढली नंतर काय
हा. आणि ही कोणती ग ही माठाची भाजी ना?
हा.
हिला माठाची भाजी म्हणते, म्हणजे लाल असा हे केला ना.
शेंडी शेंडी घे.
याची भाजी पण किती छान आली.
मनीश्री चला ना आता तुम्ही.
सगळ्या भाज्या आलेल्या आहे ना.
खूप खायला चांगलं वाटतं.
दादा इथं कस काय एवढ्या भाज्या आल्या हो? लाल माठ आहे, तांदूळ काय आहे,
ते आपाप येते.
पहिले बी पडत.
कुंदरसा आहे, आणि या गायांचं खत पण पडत ना.
हा.
जिरं खत पडलं का तिथं त्या भाज्या आहे ते.
हम्म.
तांदूळ का पाय.
सगळ्या भाज्याची इथं माठाची आहे, लाल माठाची आहे, एक माठाची.